मग कसं काय फ्रेश माल आहे नुसता बघा. स्वतः काल केलेले, कालचे काय झाले?
वाळतात वाळतात अजून.
वाळतात का?
सकाळचे बी वाळतात.
हा, एक ऑर्डर गेलेली आहे आमची बरं का.
कालचे पॅकिंग केली गेली ती 2 किलोची आणि हे 5 किलोचे मुंबईचे आलेले आहे ऑर्डर. आणि जात्यावरचं दळून चाललेलं आहे आणि खूप टेस्ट लागते, भारी लागते बाजरीचे.
आणि एकदम फ्रेश आहे बरं का सगळे असं.
त्याच्यामुळे काय झालं माहिती का, 2-3 दिवस झालं ना आम्ही ह्याच्यावर दळून करतोय ना, 2-2 किलो ताजेच बनवून देतोय आणि ऑर्डर जाते अशी लगेच, म्हणजे चव बघतात आणि पाहुण्या रावळ्याला सांगतात की चांगलं आहे म्हणून तेच ऑर्डर यायला लागले. आता हे एकदम म्हणलं 2 किलो नकोच, सरपण जाते तेल जाते हाडून, एकदम 5 किलो थोड्या शिजवणार आणि करणार 5 किलोचे.
आता हे 5 किलोची ऑर्डर आहे ना.
आणि ज्वारीच्या पण टाकली शिजायला, ज्वारी पण दळायची जरा थोडी आंबट वली आहे त्याच्यामुळे ती ठेव.
हा, तेव्हा तिथं वाळते आमची ज्वारी. ज्वारी
उद्या ज्वारीच्या पापड्या आणि सांडगं हे तिन्ही आयटम करणार आहे. जे ऑर्डर येईल त्याचे जास्त तेच करतो. जास्त कुरडया आज एक दोनच आल्यात, तर कुरडया पण भिजायला टाकलाय गहू, त्याचं होईल.
मग कसं आहे स्वतः हे छान आहे ना. पूर्वी बायका कशा जात्यावरचं दळण खायचे, सगळे असे एकदम टकाटक राहायचे. पूर्वी बायकांच्या नाही का हाडं पण मजबूत होती. आजकाल आहे का जात्यावरचं दळण भेटतं का कुठं? आपण ते करतोय, ते सुरुवात केली तर त्याला एवढा छान रिस्पॉन्स मिळतोय ना खरंच. आणि पारंपरिक पद्धतीचे नॅचरल आहे अजून.
फॅमिली
आणि एवढे म्हणजे नाही का ह्यानी खूप व्यायाम पण होतो आणि हे पौष्टिक आहे किती केलं तरी.
व्यायाम म्हणजे काय माहिती का, टेस्ट लागते जात्यावरची आणि गिरणीवरची वेगळी.
हा, गिरण्यावरचं तर गिरणीवरचं एक नंबर.
लागत नाही जात्यावरची टेस्ट आणि जात्यावरच, त्यामुळे जात्यावर चाललंय, हात बी जाऊ चरबी जिरू.
बरं बरं जाऊ द्या, हे अशा प्रकारे आमच्याकडे मिळतं. ते आवडतंय तुम्हाला ते आम्हाला कळतंय.
तर चालतंय का आता जात्यावरचं चांगलं होतं म्हणून जात्यावरचं करतोय.
हा,
ऑर्डर पण येतात, 2-2 3-3 किलोचं बनवतो, पण मला आता हे 5 किलोचं करून ठेवा म्हणून जात्यावरचं करतो. वेळ भेटतोय म्हणून जात्यावरचं चाललं, असं नाहीये की आम्ही टाइमपास करतोय म्हणून नाही, जात्यावरच आम्ही करून देणार आहे.
तुम्हाला आवडतंय ते आणि तुमच्यासाठी चालू आहे हे सगळं, त्याच्यामुळं. आणि पोटाची चरबी वगैरे सगळं कमी होतं आणि अजून भरपूर याचे फायदे आहेत, ते तुम्हाला कळलंच, खाल्ल्यावर पण कळल ते. असं खूप असं भारी आहे. जा की मग आता चहा वगैरे करा आम्हाला.
चहा प्यायचंय?
करा हो, भाऊजींना चहा प्यायचा आहे. बास की आता मी दळते तोपर्यंत चहा करून या जा. सांगा हो तुम्ही तरी चहा करा मॅडम.
बरं बरं.